हाय फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत? संध्याकाळ झाली आहे. आज आमचे गल्लीत कार्यक्रम आहे. कशाचा कार्यक्रम आहे? काळूबाईचा भंडारा आहे आणि जेवणाचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्तानेच आज आम्ही सगळ्यांनी तयारी केली आहे. बघा, आमची तयारी झाली, आमची तनिष्काची पण झाली आहे. आणि मी काय केलं आज, मी पण हळदी कुंकूची तयारी केली आहे. म्हटलं माझं राहून गेलं तर हळदी कुंकूचा कार्यक्रम, तर आता मी हळदी कुंकूचा कार्यक्रम पण करते आहे. तर बघा, ही तयारी केलेली आहे मी, इथे सगळी तयारी केलेली आहे. इथे आता दिवे लावायचे, संध्याकाळ पण झालेली आहे. म्हटलं दिवे लावा. हे बघा, आमची तनिष्का कपडे घातले, नुसती कशी करते बघू, कसे घातले तने बघू. हे बघा, ये इकडं. वा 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 वा. हे बघा, आमची तनिष्का कशी दिसतीये. हे तनिष्का आहे. आता मी म्हटलं दिवे लावून घ्या देवाला. हे बसला हिमांशू, हिमांशूचं चाललंय अभ्यास. तर चला मित्रांनो, हे बघा, आता मी दिवे लावते. देवाचा दिवा लावून झालाय. <laughs> इथे लावते हे घरातले बाहेरचे आणि पितरांचे दिवे, आणि बाहेरचे पण लाईट लावते. अंधार बुडूक पडला आहे, रात्र झाली आहे. हे बघा, रात्र झाली, आता लाईट लावली बाहेरची. तर कसं बाहेर तो उजेड आहे, बघा किती उजेड आहे. हे रांगोळी वगैरे पण काढून झाली आहे. बाहेर उजेड आहे, पण आमचे गल्ले बोळीत जरा खूप अंधार वाटतोय. हा ना, नाही उजेड पडतो.
हा मित्रांनो, इथं हळदी कुंकू चालू आहे.
हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. तर या बघा कसं चालू आहे आमचा कार्यक्रम.
तर शेजारच्या काकू आल्या आहेत, मम्मी करते हळदी कुंकू.
बरं झालं ना, पहिलेच ब्राह्मण आले.
तुझ्या आईला नाव घ्या म्हणून.
नाही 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 नाही. मला घेताच येत नाही, काय घ्यायचं ना ते समजत नाही. मला नाही येत नाव घेता.
बघा, इथं अशा प्रकारे कार्यक्रमचा पहिला टप्पा पूर्ण झालाय.
सुरुवात झाली आहे, पहिला टप्पा आता पहिल्यांदा झाले. चालतंय, चला तर मित्रांनो.